शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. ए शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. खबरदार जर विचार केलास वाकडा, महाराष्ट्र रक्षण्या मर्द उभा ठाकला. उघड पंख घेई झेप आणि पुन्हा ललकारी, शिवस्वराज्य यात्रेला निघाली भगस्वारी.
जय भवानी!
जय शिवाजी! शिवस्वराज्य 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 यात्रा, शिवस्वराज्य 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 यात्रा, शिवस्वराज्य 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 यात्रा, शिवस्वराज्य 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 यात्रा.
आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वातावरण आहे. एक 84 वर्षाचा योद्धा समोर दिसतोय आणि हा योद्धा निडरपणे दिल्ली समोर महाराष्ट्र झुकला नाही, झुकणार नाही हे ठामपणे सांगतोय. त्या योद्ध्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
महाराष्ट्राचा स्वाभिमान पाडण्याचं पाप या महायुतीच्या लोकांनी केलेलं आहे, हे कधी विसरू नका. बाकी सगळं आम्ही महाराष्ट्रात मान्य करू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीतलं जे पाप यांनी केलंय आणि तो पुतळा पडला, यासाठी महाराष्ट्र यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र कदापीही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला ही घटना विसरणार नाही, याचं प्रायश्चित्त होणारच. नो माफी, नो माफी, नो माफी, माफी नाही. याची शिक्षा विधानसभेच्या निवडणुकीत युतीच्या सगळ्या आमदारांना देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करायचंय.
शिवस्वराज्य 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 यात्रा, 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 शिवस्वराज्य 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 यात्रा.